नमस्कार मित्रांनो, LOKAYAN IAS मध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण दिल्ली डेव्हलपमेंट मॉडेल म्हणजेच विकासाचं दिल्ली प्रारूप नेमकं काय आहे याबाबत चर्चा करणार आहोत. या प्रारूपानं कोणत्या क्षेत्रात सुधारणा घडवून आणल्या आहेत ते बघू. आता विकासाचं दिल्ली प्रारूप म्हणजे काय ते सुरुवातीला पाहू. साध्या शब्दांमध्ये सांगायचं झालं तर दिल्ली सरकारनं विविध लोकाभिमुख, कार्यक्षम आणि प्रगत धोरणांची केलेली अंमलबजावणी म्हणजे विकासाचं दिल्ली प्रारूप होय. या धोरणांमध्ये शैक्षणिक सुधारणा, सार्वजनिक आरोग्य व्यवस्था, पायाभूत सुविधांचा विकास तसंच प्रशासन आणि शासन कारभारातील पारदर्शकता यांचा समावेश आहे. दिल्ली सरकारनं या मॉडेलमध्ये सर्वसामान्य नागरिकांना प्रत्यक्ष उपयोगी पडतील जसं की शाळा, रुग्णालय, पाणी पुरवठा, सांडपाणी व्यवस्थापन आणि आधुनिक सार्वजनिक वाहतूक सेवा या मुद्द्यांवर लक्ष केंद्रित केलं आहे. खरं तर दिल्ली प्रारूपाचे चार मुख्य घटक आहेत. त्यातला पहिला घटक म्हणजे दर्जेदार सार्वजनिक शिक्षणाची व्यवस्था. दिल्ली सरकारनं सरकारी शाळेचं नूतनीकरण करण्यावर मोठा भर दिला आहे, ज्यामध्ये सुधारित पायाभूत सुविधा, प्रशिक्षित शिक्षक आणि आधुनिक पाठ्यक्रमांचा समावेश आहे. The economist intelligence युनिटच्या 2022च्या अहवालानुसार दिल्लीच्या सरकारी शाळा भारतातील सर्वोच्च कामगिरी करणाऱ्या शाळा आहेत. चुनौती 2020 सारख्या उपक्रमांनी कौशल्य आधारित शिक्षण आणि विद्यार्थ्यांच्या सहभागावर लक्ष केंद्रित केलं आहे. यामुळे सार्वजनिक शिक्षण व्यवस्थेत बदल घडून आले आहेत. दिल्ली सरकारने हॅपीनेस करिक्युलमच्या माध्यमातून मनोरंजन आधारित शिक्षणाला प्राधान्य दिलं आहे. हॅपीनेस करिक्युलम हा दिल्लीच्या सरकारी शाळेतील शैक्षणिक उपक्रम आहे, ज्याचा उद्देश विद्यार्थ्यांचं मानसिक आरोग्य सुधारणं हा आहे. दिल्लीने आपल्या सरकारी शाळांमध्ये मोठ्या प्रमाणावर सुधारणा केल्या आहेत. मिशन बुनियाद आणि मिशन चुनौती सारख्या उपक्रमांद्वारे दिल्लीतील सरकारी शाळांमध्ये शिक्षणाचा दर्जा वाढवला आहे. यामुळे दिल्लीतील अनेक पालक महागड्या खाजगी शाळांना मुलांच्या शिक्षणासाठी प्राथमिकता न देता सरकारी शाळांना प्राथमिकता देत आहेत. मागच्या काही वर्षांत इंजिनिअरिंग आणि मेडिकल फील्डमध्ये प्रवेश मिळवणाऱ्या विद्यार्थ्यांची संख्या या शाळांमध्ये वाढली आहे. दिल्लीतील शाळांमध्ये डिजिटल शिक्षण, पायाभूत सुविधा आणि गुणवत्ता सुधारणा यावर मोठा भर देण्यात आलेला आहे. दिल्ली सरकार विद्यार्थ्यांना मोफत पुस्तकं, गणवेश आणि इतर आवश्यक वस्तू देत आहे, जेणेकरून कोणताही विद्यार्थी शिक्षणापासून वंचित राहणार नाही. दिल्ली मॉडेलचा दुसरा महत्त्वाचा घटक म्हणजे सार्वजनिक आरोग्य व्यवस्था. दिल्ली सरकारने मोहल्ला क्लिनिक्सची स्थापना केली आहे. प्राथमिक आरोग्य केंद्राचं एक शहरी प्रारूप विकसित केलं आहे. यामध्ये 500हून अधिक मोहल्ला क्लिनिक्स असून यामार्फत लोकांना प्राथमिक आरोग्य सेवा मोफत मिळत आहेत. याशिवाय दिल्लीतील सरकारी रुग्णालयांमध्ये मोठ्या प्रमाणावर सुधारणाही केल्या आहेत. Public health foundation of India च्या अहवालानुसार या क्लिनिक्सने लाखो लोकांना, विशेषतः गरीब, दररोज मजुरी करणाऱ्या आणि कमी उत्पन्न असलेल्या लोकांना आरोग्य सेवा उपलब्ध करून दिल्या आहेत. या क्लिनिक्समध्ये तपासणी, औषधं आणि प्राथमिक निदान सर्व मोफत उपलब्ध आहे. यामुळे मोठ्या रुग्णालयांवरील ताण कमी झाला आहे. दिल्ली सरकारने शहरभर रुग्णालयांच्या पायाभूत सुविधांची सुधारणा केली आहे.
यामुळे उपचाराची गुणवत्ता वाढली आहे आणि अधिक लोकांना मोफत उपचार मिळत आहेत. दिल्ली मॉडेलचा तिसरा महत्त्वाचा घटक म्हणजे पायाभूत सुविधा आणि सार्वजनिक सेवा. दिल्ली मेट्रो ही देशातील एक अत्यंत यशस्वी शहरी वाहतूक व्यवस्था आहे, जी वाहतूक कोंडी आणि हवेचं प्रदूषण कमी करण्यास मदत करते. DMRC Delhi metro rail कॉर्पोरेशनच्या मते ही फक्त एक वाहतूक क्रांती नाही, तर यामुळे कार्बन उत्सर्जन कमी झालं आहे आणि राजधानीतील जीवनमानाची गुणवत्ता सुधारली आहे. मेट्रो नेटवर्कचा विस्तार सुरू आहे, ज्यामुळे शहरातील कनेक्टिव्हिटी सुधारली आहे. मेट्रोचं विस्तारलेलं जाळं आणि अधिक प्रभावी सार्वजनिक वाहतुकीची योजना यामुळे दिल्लीतील नागरिकांचा प्रवास अधिक सुकर व्हायला मदत झाली आहे. तसंच पाणी पुरवठा, सांडपाणी व्यवस्थापन आणि कचरा व्यवस्थापन यासारख्या सार्वजनिक सेवांमध्ये सुधारणाही केली गेली आहे. यामुळे दिल्ली अधिक स्वच्छ आणि सुरक्षित बनली आहे. दिल्ली मॉडेलचा चौथा महत्त्वाचा घटक म्हणजे प्रशासन आणि पारदर्शकता. दिल्ली सरकारनं डिजिटल प्लॅटफॉर्म आणि तंत्रज्ञानाचा वापर करून शासनाच्या कामकाजात पारदर्शकता आणली आहे. जनसूचना पोर्टल आणि एम सेवा सारख्या ॲप्समुळे नागरिकांना सरकारी योजनांचा फायदा मिळणे सोपं झालंय. तर हे होते दिल्ली प्रारूपाचे चार मुख्य घटक: शिक्षण, आरोग्य, पायाभूत सुविधा आणि प्रशासनातील पारदर्शकता. या क्षेत्रांमध्ये झालेल्या सुधारणांनी दिल्लीला राष्ट्रीय पातळीवर एक लोककल्याणकारी राज्य अशी ओळख प्राप्त करून दिली आहे. मित्रांनो, दिल्ली मॉडेल इतर शहरांमध्ये लागू होऊ शकतं का? तुमचं मत कमेंटमध्ये नक्की कळवा आणि तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि LOKAYAN IAS YouTube channel subscribe करायला विसरू नका. धन्यवाद.